अलीकडच्या काळात मोबाईल या उपकरणाने तरुणाईला प्रचंड भुरळ घातली आहे. मोबाईल वापराचं रूपांतर कधी व्यसनात होऊन जातं हे देखील अनेकदा काही तरुणांच्या किंवा तरुणींच्या लक्षात येत नाही. मोबाईलच्या अतिवापरामुळे अनेक दुष्परिणामांना सामोरं जावं लागतं. ही घटना जळगावमधील आहे. शिक्षक भरत पाटील हे रामानंद नगरातील नंदनवन कॉलनीतील वास्तव्यास आहे. त्यांची बारा वर्षाची मुलगी परी मोबाईल खेळत असताना आईने तिच्या जवळील मोबाईल घेत अभ्यास करण्यास सांगितले. त्याचा राग आल्याने परीने दुसऱ्या मजल्यावर खोलीतील झोक्याच्या कडीला ओढणीच्या साहाय्याने गळफास घेतला आणि कुटुंबियांना धक्काच बसला. रागाच्या भरात गेलेली परी बराच वेळ झालं तरी खाली न आल्याने कुटुंबीय खोलीकडे गेले. दरवाजा ठोठावून देखील मुलगी प्रतिसाद देत नसल्याने त्यांनी दरवाजा तोडला. त्यावेळी मुलगी गळफास घेतलेल्या अवस्थेत बघताच तिच्या कुटुंबियांना धक्का बसला. कुटुंबियांनी मुलीला शासकीय वैद्यकीय महा महाविद्यालय व रुग्णालयात दाखल केले. मोबाईलच्या व्यसनामुळे अनेक अशा घटना घडलेल्या आहेत. अनेक प्रकारचे अपघातसुद्धा मोबाईलमुळे होतात. त्यामुळे अनेकांनी काळजी घेतली पाहिजे अशासुद्धा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत. ऐन मकर संक्रांतीच्या दिवशी असं घडल्याने अनेक लोक हळहळ व्यक्त करत आहेत.